नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं M B B S B D एसची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सत्तावीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत पहिले तर शेड्यूल होती. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा चेंज होऊन तीस तारखेला सकाळी दहापर्यंत वेळ मिळाला. त्यानंतर परत त्याच्यामध्ये वाढ होऊन तीस तारखेला सायंकाळी पाचपर्यंत वेळ मिळाला. पूर्वीचं जे शेड्यूल होतं, जे M C C C E T सेलकडनं जाहीर झालेलं, त्यानुसार तीस तारखेला सायंकाळी सिलेक्शन लिस्ट येणं अपेक्षित होतं. परंतु जर आपण आता महाराष्ट्र सी सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलला व्हिजिट केली तर आपल्या असं लक्षात येतं की वेळापत्रकामध्ये काही अंशी बदल झालेला आहे. नेमका तो काय बदल आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्रामधील अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना एम बी बी एस किंवा बी डी एसला प्रवेश घ्यायचा होता. अशा सगळ्या मुलांनी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण केली, चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण केली आणि आता वाट पाहत होते की महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं सिलेक्शन लिस्ट केव्हा जाहीर होईल आणि मग सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर पुढची प्रक्रिया जी की ॲडमिशनच्या संदर्भाने आहे ती पुढे घेऊन जाण्याचा त्यांचा त्यामध्ये प्रयत्न होता. परंतु आता सिलेक्शन लिस्ट जी आज अपेक्षित होती त्यामध्ये थोडासा बदल आहे. रिवाईज शेड्यूल जे आहे M B B S B D एसच्या कॅप राऊंड वनचं, त्यानुसार आता M B B S B D एसची सिलेक्शन लिस्ट जी आहे त्याचं जे डिक्लेरेशन आहे ती आता एकतीस ऑगस्टला पब्लिश होणार आहे. म्हणजे आज रात्री पब्लिश होणारी लिस्ट जी आहे ती आता एकतीस तारखेला पब्लिश होणार आहे आणि फिजिकल जॉईनिंगच्या संदर्भाने सुद्धा वेळेमध्ये वाढ झालेली आहे. पूर्वी एकतीस तारखेपासून चार तारखेपर्यंत वेळ होता, आता एक सप्टेंबरपासून पाच सप्टेंबरला सायंकाळी साडेपाचपर्यंत विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी वेळ मिळालेला आहे. थोडक्यात एक दिवस आपल्याला अजून सिलेक्शन लिस्टची वाट पाहावी लागणार आहे आणि त्यानंतर पुढे पाच दिवस, एक दोन तीन चार पाच असे पाच दिवस जे आहेत तर रिपोर्टिंगसाठी मिळणार आहे. होऊ शकतं की उद्या शनिवार आहे, परवा रविवार आहे, विद्यार्थी व पालकांना डी डी काढायला अडचण येऊ शकते. होऊ शकतं असा पॉझिटिव्ह विचार करून ही लिस्ट जे ते डिले केली जे केली गेली असेल आणि पुढे सुद्धा एक दिवस जे ते त्यामध्ये वाढीव दिलेला आहे. थोडक्यात ज्या विद्यार्थ्यांची या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळण्याच्या संदर्भाने वाट पाहणं सुरू होतं त्यांना थोडासा अजून वेळ जो आहे तो मिळालेला आहे, वाट पा त्यांना वाट पाहावी लागणार आहे आणि उद्या रात्री मोस्ट प्रोबॅबली लवकरच आपल्याला ही लिस्ट येताना पाहायला मिळेल. जशी लिस्ट पब्लिश होईल त्या संदर्भामध्ये आपल्यापर्यंत ती लिस्ट पोहोचवली जाईल आणि पुढची प्रक्रियासुद्धा आपल्याला जे तर काय काय करावं लागेल ते पण तुम्हाला शेअर केलं जाईल. तुर्तास सिलेक्शन लिस्ट जी येते उद्या जाहीर होईल, आजच्याऐवजी उद्या रात्री उशिरा दहा अकरापर्यंत आपल्याला अपेक्षित आहे जाहीर होईल आणि त्यानंतर जे आपल्याला नेमकं कॉलेज मिळालं की नाही मिळालं हे आपल्याला कळेल. ठीक आहे, सो हे महत्त्वाचे अपडेट सी ई टी सेलच्या वतीनं आपल्यासाठी या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.